कारण
दहा लाख रुपये कुणी पाठवले होते तुमच्या अकाउंटवर?
हा धनंजय मुंडे वाल्मिक कराडची जी कंपनी आहे, संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन कंपनी अंबाजोगाई, ज्याच्यात महादेव कराड आणि काळे हे पार्टनर आहेत, त्यांच्या कंपनीतून माझ्या पेमेंटच्या अकाउंटला साडेसात दहा लाख आले, साडेसात परत केलेत. अडीच लाखामध्ये आता माझा हे बाकीचा उरलेला खर्च चालू आहे. एक मिनिट थांबा.
जेव्हा येईल मी पुण्यात तर अटक करावं मला गुन्ह्यात. तर मित्रांनो, माझी एक विनंती आहे प्रशासनालाही, Pune पोलिसांनाही की मला संरक्षण
परळीत E V M सोबत छेडछाड करण्यात आली, त्यासाठीच मला बाजूला करण्यात आलं आणि नंतर अकाउंटवर दहा लाख रुपये देण्यात आल्याचं निलंबित पोलीस उपनिरीक्षक रणजित कासले यांनी सांगितलंय. वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्यासाठी धनंजय मुंडे यांची ऑफर होती असा आरोप त्यांनी पुन्हा एकदा केलाय. रणजित कासले हे Pune विमानतळावर आले आणि ते बीड पोलिसांना शरण जाणार आहेत. त्यापूर्वी त्यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. त्यामध्ये धनंजय मुंडेपासून ते मुख्यमंत्री फडणवीसांपर्यंत आणि बीड पोलिसांपासून ते I A S I P S अधिकाऱ्यांपर्यंत सगळ्यांवरच रणजित कासले यांनी आरोप केलेत.
जेव्हा येईल मी पुण्यात तर अटक करावं मला गुन्ह्यात. एअरपोर्टला आणि माझी फ्लाईट लेट झाली होती, सव्वा तीनची होती, पण ती आता <coughs> पावणे सातची आहे. तर नऊ वाजता मी पुण्यात येईल मित्रांनो. मी एवढा वेळ खरं सांगत नव्हतो, परंतु आता आतमध्ये एंट्री केलेली आहे, चेक इन झालेलं आहे, बोर्डिंग पास घेतलेला आहे. तर <coughs> नऊ वाजता येईल. आणि अगोदरच बरोबर साम टी व्हीने ओळखलं होतं मला की मी Delhi मध्ये आहे. त्यांनी सकाळीच माझं लोकेशन पब्लिकला, पोलिसांना देऊन टाकलं होतं. तर येतोय मित्रांनो पुण्यात. तर ते जी मी मजेशीर रील बनवली होती तर ती सत्यात उतरते. पंढरी शेठ फडके दिवंगत यांची, जेव्हा येईल मी पुण्यात तर अटक करावं मला गुन्ह्यात. तर मित्रांनो, माझी एक विनंती आहे प्रशासनालाही, Pune पोलिसांनाही की मला संरक्षण द्यावं आणि संरक्षण देऊन बीड पोलिसांच्या ताब्यात द्यावं मला. ही माझी विनंती आहे Pune Pune पोलिसांना आणि Maharashtra च्या Maharashtra सरकारला, गृहमंत्र्यांना, सगळ्यांनाच. Okay, bye.
Ranjit Kasle यांनी याआधी व्हिडिओच्या माध्यमातून धनंजय मुंडे यांच्यावर कराडचा एन्काउंटर करण्यासाठी कोट्यवधीची ऑफर दिल्याचा आरोप केला होता. त्यानंतर त्यांना निलंबित करण्यात आलं होतं. त्यांच्यावर गुन्हाही दाखल करण्यात आला. आता रणजित कासले हे पोलिसांना शरण जात आहेत. वाल्मिक कराडला अटक झाल्यानंतर त्यांच्यावर तीनशे दोन कलम लागले. त्यामुळे आपणही त्यामध्ये अडकू या भीतीने धनंजय मुंडेंनी कराडच्या एन्काउंटरची ऑफर दिली होती असा आरोप रणजित कासले यांनी केलाय. रणजित कासले म्हणाले की निवडणुकीच्या दिवशी एकवीस नोव्हेंबर रोजी संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन कंपनीच्या नावाने माझ्या अकाउंटवर दहा लाख रुपये आले. त्यानंतर परळीमध्ये ई व्ही एम ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी माझी ड्युटी होती. ई व्ही एममध्ये छेडछाड करण्यात येणार आहे, त्यामुळे तुम्ही यापासून दूर राहा असं वाल्मिक कराडने आपल्याला सांगितलं. लोकसभेवेळी मी बोगस मतदान होऊ दिलं नव्हतं.
विधानसभेवेळी धनंजय मुंडे यांची कॅश पकडली होती, त्यामुळेच मला बाजूला करण्यात आलं. मला वरून आराम करण्याची ऑर्डर आली आणि ईव्हीएमच्या ड्युटीमधून बाजूला करण्यात आलं. माझ्यावर गुन्हा दाखल नाही तरीही माझे लोकेशन ट्रेस केले जात होते, माणसे पाठवली जात होती. एका सुरतच्या बिल्डरच्या सांगण्यावरून निखिल गुप्ता अतिरिक्त महासंचालक यांनी निलंबित केलं असा आरोप रणजित कासले यांनी केलाय. वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर आपल्याला देण्यात आली होती असा आरोप रणजित कासले यांनी केलाय. ते म्हणाले की वाल्मिक कराडला अटक केल्यानंतर चारच दिवसात काही वरिष्ठ अधिकारी आले आणि त्यांच्याकडून ही ऑफर आली. वाल्मिक कराड धनंजय मुंडेंना नको होते. कराड तीनशे दोन मध्ये अडकले आहेत, मी पण अडकेल ही भीती धनंजय मुंडे यांना असेल. बोगस एन्काउंटरचा निर्णय हा बंद दाराआड झालेला असतो, त्याला कोणताही पुरावा नसतो असं रणजित कासले म्हणालेत. ते म्हणाले की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि वरचे अधिकारी बोगस एन्काउंटर संबंधी निर्णय घेतात, मग बंद दाराआड मला हा निर्णय सांगण्यात आला. तुम्ही वाल्मिक कराडच्या मागे रिव्हॉल्वर घेऊन राहा, कधी तो चुकेल त्यावेळी त्याचा एन्काउंटर करा अशी ऑफर होती. दोन वर्षात आपल्या सात बदल्या बीड जिल्ह्यात झाल्या, त्यामुळे मी वादग्रस्त अधिकारी आहे, त्यावर एकही विनंती अर्ज नाही, त्यामुळेच मला एन्काउंटरची ऑफर आली असं रणजित कासले म्हणालेत. मला त्यावेळी योग्य वाटलं नाही, आरोपीला शिक्षा देण्यासाठी न्यायदेवता आहे, त्यामुळे मी ती ऑफर नाकारली असंही ते म्हणाले. अतिरिक्त पोलीस अधीक्षक सचिन पांडकर हे वाल्मिक कराडचे हस्तक आहेत, ते चार वर्ष एकाच ठिकाणी ठाण मांडून बसले आहेत असंही रणजित कासले म्हणालेत. ते म्हणाले की बीडमध्ये मी ज्या ठिकाणी राहतो त्या घराचे कुलूप तोडण्यात आलं आणि घरातील सर्व पुरावे शोधण्याचा प्रयत्न केला आहे. इलेक्शनच्या दिवशी किडनॅप करून मला बार्शीला सोडण्यात आलं. करुणा मुंडेंच्या गाडीत दोन दोन रिव्हॉल्वर ठेवली तर माझ्या घरी चोरी का करू शकणार नाहीत? आता मला निलंबित करण्यात आलं आहे, त्यामुळे हे सगळं बोलतोय. याआधी बोललो असतो तर आधीच निलंबित झालो असतो आणि उपासमार झाली असती असं रणजित कासले म्हणालेत.
दाखल आहे तुमच्यावर, तुम्ही पळून गेले. हा चॅलेंज करताय पोलिसांना तुम्ही.
मी सरेंडर करणार आहे, बीड पोलिसांना करेल किंवा मग Pune पोलिसांना करेल मी. हा, मला बोलू द्या. हा, बोला. बघा, मी अगोदर सांगतो सुरुवात सुरुवात आणि पुरावे सांगतो पहिले. हा, तुमच्या सगळ्यांचा एकच प्रश्न आहे, मला माहिती आहे. एन्काउंटरचा प्रश्न बाजूला ठेवा. जो कुणीतरी कॅप आहे का? कॅप पकडाय थोडस, मला मला बोलू द्या. एन्काउंटरचा प्रश्न थोडा बाजूला ठेवा, कारण एन्काउंटरचे मला प्रश्न विचारले, पुरावे काय आहेत का? सरकार काय वेळ नाही की पुरावे किंवा मला कोणी आदेश, एका पत्रकारांनी मला प्रश्न विचारला तुम्हाला काय आदेश दिलाय का? अरे एन्काउंटरचा आदेश देतील का असं कोण? बघा, तर ते बंद दारातल्या बंद दाराच्या आडच्या चर्चा आहेत त्या एन्काउंटरच्या ज्या काही आहेत. पण जे मी पुरावे देतोय त्याच्यावरती तुम्ही विचारा ना मला पहिले. हा दाखवतो ना, पहिले माझ्या अकाउंटला दहा लाख रुपये आले ज्या दिवशी मतदान होतं ते पहिले अकाउंट, एक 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 पुरावा घ्या. हा, सर्वांना देतो मी, तुम्ही गडबड करू नका.
हा, मी थांबणार, मी जाणार नाही ना कुठेच, मी कुठेच जाणार नाही. थांबा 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 थांबा, दाखवतो मी.
तुम्ही पाठवले दहा लाख रुपये?
ते पुरावे टाकलेले आहेत ना?
हा, टाकलेले आहेत तरी पण अकाउंट स्टेटमेंट. हा, मतदान कोणत्या दिवशी झालं ते तारीख सांगा, कोणाला माहिती आहे? तेवीस. हा, तेवीसलाच झालं, एकवीस का तेवीस? एक मिनिट एक मिनिट, हळूहळू मला बघू द्या. एकवीस दहा चोवीस ना?
हे तुमच्या इंस्टाग्राम वरती हे पुरावे सगळे आहेत ना?
बाकीच्यांना ज्यांना नाही आहेत त्यांना दाखवू द्या ना मला, कारण
पण हे दहा लाख रुपये कुणी पाठवले होते तुमच्या अकाउंटवर?
हा धनंजय मुंडे वाल्मिक कराडची जी कंपनी आहे, संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन कंपनी अंबाजोगाई, ज्याच्यात महादेव कराड आणि काळे हे पार्टनर आहेत, त्यांच्या कंपनीतून माझ्या पेमेंटच्या अकाउंटला साडेसात दहा लाख आले, साडेसात परत केलेत, अडीच लाखामध्ये आता माझा हे बाकीचा उरलेला खर्च चालू आहे. एक मिनिट थांबा थांबा, मी आता त्यातनंच करणार ना, आता काय करणार मी, जे काही पगारातली सेव्हिंग आणि त्यातला खर्च.
बरं, तुम्ही अच्छा, तुमचा खर्च त्यातनंच चालू आहे.
हा बरोबर. हो मेघराज, मी सांगितलं होतं की साडेसात परत दिलेले आहेत मी आणि अडीच राहिलेले आहेत, तेही मी अजून प्रामाणिकपणे देईल.
परत कसे दिले?
सतरा दहा
परत कसे दिले? कॅश की?
हा कॅश, दुसरे ट्रान्सफर. माझा विचारताना प्रश्न एकदम एक दोन पत्रकार बघितले, एकदम असे प्रश्न विचारतात ना अजितदादाला, गृहमंत्र्याला, की कासले असा असा बडबडतोय किंवा कासले दारू पिऊन बोलतोय, असं तुम्ही निगेटिव्ह विचारू नका. कासल्यांनी पुरावा दाखवलाय, मतदानाच्या दिवशी दहा लाख रुपये त्याच्या अकाउंटला जमा झालेत, असा प्रश्न विचारा. आणि त्याच दिवशी त्यांना तिथं ड्युटी होती ईव्हीएम जवळ, तिथून का काढलं? जेव्हा मनुष्यबळाचा म्हणजे अपुरं मनुष्यबळ होतं परळीला, परळीला माझी ड्युटी होती ईव्हीएम मशीन जवळ रात्री. बघा तुम्ही जो एन्काउंटरचा मुद्दा घेताय आणि जो मेन मुद्दा पाहिजे ना आपल्याला, हा तिथलीच हजेरी माझं ऑर्डर आहे, सगळे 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 भेटेल तुम्हाला.
काय होतं तुम्हाला?
हा, चुकीच्या पद्धतीने आलेत धनंजय मुंडे नाही पूर्ण सरकार. जर एकनाथ शिंदेचं जर सरकार सोडलं ना, एवढे अजितदादांच्या सीट येऊ शक बरं.
विषयावर
हा हा, माझ्यावर गुन्हा दाखल झाला. काल मी परवा दिवशी चॅलेंज दिलं होतं माझं, बघा उस्मान शेख एल सी बीचे पी आय म्हणजे एस पीला चॅलेंज दिलं होतं मी, एस पीला चॅलेंज दिलं होतं मी की माझ्यावर गुन्हा दाखल नाही अजून आणि तुम्ही माझं लोकेशन काढताय, मला माणसं पाठवताय. तर त्यांनी एक गुन्हा दाखल केला जो मी महिन्याभरापूर्वी बोललोय, काहीतरी कुत्रा शब्द वापरलाय, लातूर जिल्ह्यामध्ये अमित देशमुखांविरुद्ध कुत्रा जरी उभा केला तर निवडून येईल असं मी विधान केलं होतं, त्याच्यावरून ॲट्रॉसिटी दाखल केलाय. काहीतरी अजून त्याच्यात मॉर्फिंग केलं असेल, मी बघितला नाही अजून तो व्हिडिओ, कारण ते एफ आय आर आहे ना माझ्याकडे.
त्या गुन्ह्याचे काय डिटेल्स आहेत तुमच्याकडे आता?
हर्निया मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.